सांगत तुम्ही आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये अधिकृतपणे प्रवेश केलेला आहे. तसं पाहायला गेलं तर मी आधीपासून संघ परिवाराच्या विचारांनी प्रेरित आहे आणि त्याच विचारांवर मी आजपर्यंत काम करत आले. म्हणजे शिंदे साहेबांसोबत होते मी, तरी सुद्धा याच परिवाराच्या विचारांवर मी वॉर्डात असेल, प्रभागात असेल काम करत आले. त्याच्यामुळे मला इकडे मोदीजींच्या नेतृत्वात असेल किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करायला मला जास्त कम्फर्टेबल वाटलं आणि म्हणून मी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.
काय अजेंडा आहे? कोणता अजेंडा आहे?
पुढचा अजेंडा माझा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माझ्या प्रभागातील लोकांना, नागरिकांच्या समस्या सोडवणं हा असेल.
काय सांगाल, आज तुमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये काही महिलांनी प्रवेश केलेला आहे. नेमकं ते कोणत्या गटाचे आहे आणि ते कोणत्या पक्षाचे?
नमस्कार, मी किशोर शितोळे, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी छत्रपती sambhajiNAgar. आणि आज माजी नगरसेविका शिल्पाराणी ताई वाडकर या भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. त्या शिंदे गटाच्या असून काही दिवसांपूर्वी त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत कारणाने राजीनामा दिलेला होता आणि मधल्या काळामध्ये इतर विरोधी पक्ष त्यांना त्यांच्या मागे आग्रह करत होते येण्यासाठी आणि अतिशय त्यांचं काम चांगलं आहे, त्यांचा जनसंपर्क चांगला आहे आणि आता कार्यकर्ता हा महायुतीच्या बाहेर जाणं किंवा दुसरीकडे जाणं हे काही चांगलं नाही आहे. या मोठ्या विचारातून आम्ही महायुतीच्याच कुटुंबात त्या राहिल्या पाहिजे, त्या कुटुंबातूनच गेलेल्या आहेत. मन कधी मागे पुढे होऊ शकतं, पण त्यांनी कुठे जाऊ नये आणि महायुतीच्या कुटुंबात राहावं म्हणून त्यांना आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये सामावून घेतलेलं आहे. आणि त्या मला खात्री आहे की अतिशय चांगलं काम त्या पक्ष संघटनेचं करतील. कुठलाही शब्द वचन असं त्यांना भारतीय जनता पार्टीकडून नको होतं, आम्ही दिलेलं नाही आणि एक चांगला कार्यकर्ता आज भारतीय जनता पार्टीला जोडला गेलेला आहे. मी त्यांचं खूप स्वागत करतो. आपण पाहता इथे सगळे कार्यकर्ते अतिशय उत्साहामध्ये त्यांचं स्वागत करतायत आणि आम्ही सगळे मिळून छान काम करू. धन्यवाद.
सर, मला सांगा, एकीकडे जर पाहिलं तर एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि कुठेतरी जी काही फोडाफोडी होती किंवा शिंदे गटाचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश देऊ नये किंवा एकमेकाच्या सहकार्याला प्रवेश देऊ असं मुख्यमंत्र्यांनी देखील सुचवलं होतं, त्यानंतरही प्रवेश होतोय, तर काही याबद्दल
नाही, मी सुरुवातीलाच सांगितलं की त्यांनी त्यांच्या व्यक्तिगत कारणाने त्यांनी राजीनामा दिलेला होता. मग बराच काळ गेला आणि त्यांनी महाविकास आघाडीचे पक्ष त्यांच्या मागे लागून होते आणि अशा वेळेला शिंदे गट आमचाच कुटुंबाचा भाग आहे आणि त्यातून बाहेर जाणं हे काही आमच्या कुटुंबाला चांगलं नाहीये, म्हणून तिथे नसतील तर वाटू शकतं मनामध्ये त्यांच्या काही की नाही राहायचं, पण मग त्या आपल्या कुटुंबात राहावं या मोठ्या मनाने आम्ही त्यांना सामावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे काही कुणाला वावगं वाटण्याचं कारण नाही आणि छान आम्ही पुढे काम करू. धन्यवाद.